बॉलिवूड म्हटलं की डोळ्यासमोर गाणी आपोआप उभी राहतात. हिंदी चित्रपटसृष्टीची गाणी ही फक्त एक भाग नसून तिचं हृदय असतं. अनेकदा चित्रपटाची कथा जरी लोकांना लक्षात राहत नसेल, तरी त्यातील गाणी मात्र वर्षानुवर्ष लोकांच्या मनात रेंगाळतात. 80 आणि 90चं दशक तर या बाबतीत सुवर्णकाळ मानला जातो. त्या काळात अशी अनेक गाणी आली जी रेडिओ, कॅसेट, लग्न समारंभ, कॉलेज फंक्शन आणि गल्ल्यांमधून सतत ऐकू यायची. अशाच एका गाण्याने 90च्या दशकात केवळ लोकप्रियतेचा शिखर गाठला नाही, तर एक अनोखा वादही निर्माण केला. हे गाणं होतं ओये ओये. 1989 साली प्रदर्शित झालेला त्रिदेव या चित्रपटातील हे गाणं इतकं गाजलं की त्याचं नाव घेताच त्या काळातील तरुणाईच्या आठवणी जाग्या होतात. पण याची एक वेगळीच कहाणी आहे. त्या गाण्यामुळं अनेक तरुणांना तुरुंगाचा रस्ता पाहावा लागलेला आहे. काय आहे या मनोरंजन सृष्टीची इंटरेस्टिंग स्टोरी, सविस्तर जाणून घेऊयात आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी सनी आणि तुम्ही पाहताय दैनिक Rajya Loktantra. दिग्दर्शक राजीव राय यांनी एकदा रेडिओ नशाला दिलेल्या मुलाखतीत सांगितलं की या गाण्यावर कोणतीही अधिकृत बंदी घालण्यात आलेली नव्हती. मात्र त्याचा चुकीच्या प्रकारे वापर होऊ लागल्यामुळे लोकांना पोलिसांनी अटक केली होती. कारण काय, तर संपूर्ण देशभरात काही तरुण या गाण्याच्या ओळी वापरून मुलींना चिडवू लागले होते. गाण्यातील ओये ओये असा जोरात ओरडणारा भाग सार्वजनिक ठिकाणी विशेषतः मुलींना पाहून छेडछाडीच्या स्वरूपात वापरला जाऊ लागला. परिणामी पोलिसांना कारवाई करावी लागली आणि ज्यांनी असा गैरवापर केला त्यांना अटक देखील करण्यात आली. या गाण्याच्या निर्मितीमागेही एक वेगळीच कहाणी आहे. ओये ओये गाणं मुळात आंतरराष्ट्रीय स्तरावर गाजलेल्या ग्लोरिया स्टेफनच्या Rhythm Is Gonna Get You या गाण्यापासून प्रेरित होतं. संगीतकार दिग्गज जोडी कल्याणजी आनंदजी यांनी या गाण्याला हिंदी रंग दिला आणि त्यातील लय आकर्षण चाल व जल्लोषमय संगीतामुळे ते लगेचच लोकांच्या जिभेवर बसलं. गायिका कविता कृष्णमूर्ती आणि गायक सुरेश वाडकर यांच्या आवाजात या गाण्याला वेगळाच गोडवा आणि ऊर्जा मिळाली. चित्रपटात हे गाणं सनी देओल, सोनम, जॅकी श्रॉफ आणि नसरुद्दीन शहा यांच्या उपस्थितीत रंगतदार पद्धतीने चित्रीकरण करण्यात आलं. पडद्यावर सोनमचा ग्लॅमरस अंदाज आणि सनी देओलचा देखणा लुक यामुळे हे गाणं अधिकच हिट ठरलं. कॉलेज फंक्शन, डान्स स्पर्धा, मिरवणूक, लग्न समारंभ, कुठेही जा, त्या काळात हेच गाणं ऐकू यायचं. पण गाण्याची लोकप्रियता जशी वाढत गेली तसं लोकांनी त्याचा गैरवापर देखील करू लागले. सार्वजनिक ठिकाणी ओये ओये ओरडणं ही एक तरुणांसाठी जणू फॅशनच झाली. अनेकांनी हे हसत खेळत केलं, पण काही ठिकाणी हे मुलींना त्रास देण्याचं साधन बनलं. पोलिसांनी छेडछाड रोखण्यासाठी कारवाई सुरू केली आणि अशा प्रकरणांमध्ये संबंधितांना अटकही करण्यात आली. त्यामुळे हे गाणं थोडं बदनाम झालं तरी त्यावर बंदी घालण्यात आलेली नव्हती. त्रिदेव हा चित्रपटही तेव्हाचा सुपरहिट ठरला होता. 1989मध्ये प्रदर्शित झालेल्या चित्रपटाचं दिग्दर्शन आणि सहलेखन राजीव राय यांनी केलं होतं.
ॲक्शन थ्रिलर चित्रपट होता. त्यात त्या काळातील सर्वात मोठा स्टारकास्ट होती. नसरुद्दीन शाह, सनी देओल, जॅकी श्रॉफ, माधुरी दीक्षित, संगीता बिजलानी, सोनम, अनुपम खेर आणि अमरीश पुरी यांसारखे दिग्गज कलाकार एकत्र आले होते. कथानकात ॲक्शन, थरार, नाट्य आणि थोडा रोमॅन्स सगळंच काही होतं. चित्रपटातील खलनायक अमरीश पुरी यांनी साकारलेली विश्वनाथ ही पात्र तर आजही लक्षात राहतात. सिनेमातील गोष्ट तगडी, संवाद प्रभावी आणि त्यातल्या त्यात गाण्यांनी तर चित्रपटाचं मूल्य अधिकच वाढवलं होतं. त्रिदेव त्या वर्षीचा सर्वाधिक कमाई करणारा तिसरा चित्रपट ठरला. त्यापुढे फक्त मैंने प्यार किया आणि राम लखन हे दोन चित्रपट लागले होते. 1990मध्ये झालेल्या 35व्या फिल्मफेअर पुरस्कार सोहळ्यात त्रिदेवने तीन पुरस्कार पटकवले. त्यात सर्वोत्कृष्ट पार्श्वसंगीत, ॲक्शनसाठी आणि आणखी एक तांत्रिक श्रेणीतील पुरस्काराचा समावेश होता. ओये ओये गाण्याशिवाय चित्रपटातील आणखी एक गाणं प्रचंड गाजलं. गली में शोर है हे गाणंही लोकांच्या तोंडपाठ झालं आणि मिरवणुकीत किंवा उत्सवांमध्ये मोठ्या आवाजात वाजवलं जायचं. मात्र ओये ओये सारखी थोडी कुप्रसिद्धी त्या गाण्याला लाभली नाही. आज इतकी वर्ष उलटून गेली तरी ओये ओये गाणं ऐकलं की लोकांच्या चेहऱ्यावर हास्य उमटतं. तर काहींना त्या काळातील फॅशन आणि खोडकरपणा आठवतो. गाण्याची चाल, बोल, चित्रण सगळंच त्या काळातील रंगबेरंगी सिनेमाचा आरसाही आहे. इंटरनेट आणि सोशल मीडियाच्या आधीच्या काळातही एखादं गाणं कसं देशभर पसरू शकतं आणि लोकांच्या जीवनाचा भाग बनू शकतं, याचं हे उत्तम उदाहरण आहे. राजीव राय यांनी मुलाखतीत सांगितलेलं एक वाक्य विशेष लक्षवेधी आहे. गाणं कधीही बंदी घालण्यासारखं नव्हतं. लोकांनी त्याचा चुकीच्या पद्धतीने वापर केला तेव्हा कायद्याने पाऊल उचललं. म्हणजेच गाण्याची लोकप्रियता ही दुहेरी तलवार असते. ती एखाद्या कलाकृतीचा अमरत्व देऊ शकते, पण त्याचवेळी चुकीच्या वापरामुळे वादातही आणू शकते. आजच्या पिढीला कदाचित हे गाणं फक्त जुनं हिट वाटेल, पण 80-90च्या दशकातील तरुणाईला या गाण्यावर नाचवल्याशिवाय कार्यक्रम संपत नव्हती. रेडिओवर हे गाणं लागलं की सगळीकडे एक वेगळीच ऊर्जा पसरायची असं म्हणतात. आणि हेच बॉलिवूडचं सौंदर्य आहे. गाणी फक्त मनोरंजन करत नाही, ते त्या काळाची आठवण, संस्कृती आणि भावना जपून ठेवतात. बाकी हे गाणं तुम्ही ऐकलं आहे का आणि तुम्हाला या गाण्याबाबत काय वाटतं, आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि जर दैनिक Rajya Loktantra चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.